नमस्कार, ज्योती अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथे बट्टी बनवून घेतलेली आहे. ही बट्टी आमच्या खानदेशमध्ये जळगावची स्पेशल आहे आणि सध्या माघ महिना चालू आहे, तर माघ महिन्यात येणारे मुंज जाऊळ असले तर हा स्वयंपाक बनवलाच जातो आणि ही बट्टी अगदी प्रसादाची असते त्याच पद्धतीने आपल्याला बनवता यावी म्हणून मी गहू मका याच्यापासून पीठ तयार करून ही बट्टी बनवून घेतलेली आहे आणि सोबतीला घोटलेली वांग्याची भाजी देखील आहे. तर असा हा संपूर्ण वरण बट्टी वांग्याची भाजीचा स्वयंपाक मी कसा तयार केला त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी बट्टी बनवण्यासाठी जे पीठ लागतं ते गव्हाचंच पीठ तयार केलेलं असतं. तर त्याच्यासाठी मी इथे 1 किलो गहू घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये टाकायला 1 पाव मी मका देखील घेतलेला आहे. बट्टी बनवण्यासाठी गहूमध्ये असा मका जर वापरला तर बट्टी आणखीनच चविष्ट होते. तर त्याच्यासाठी हा आमचा घरचा जो मका आहे तोच मी वापरलेला आहे. बट्टी बनवण्यासाठी आम्ही हा मका असा घरात शिल्लक ठेवतोच, पण बाजारात देखील असा मका मिळतो, तर तुम्ही तो वापरू शकता आणि त्याच्यापासून असं पीठ तयार करू शकता. त्याच्यासाठी मी पाव किलो मका घेतला आणि 1 किलो गहू. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आणि तुम्हाला जर का एखादा भांड्याचं माप घ्यायचं असेल तर 5 भाग गहू घ्यायचे आणि 1 भाग मका, अशा पद्धतीने तुम्ही हे एकदाच गहू आणि मक्याचं पीठ जाडसर दळून ठेवलं तर ते महिना 2 महिना अजिबात खराब होत नाही आणि आपल्याला पाहिजे तेव्हा त्या पिठापासून आपण बट्टी बनवू शकतो. आणि ह्या पिठामध्ये तुम्हाला जर मका वापरायचा नसणार तर गहू देखील जाडसर दळून ठेवले तरी चालेल आणि जर बारीक पीठ असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही रवा वापरला तरी देखील चालेल. पण मी हे एकदाच असं पीठ दळून ठेवते. तर मी हे गहू चांगले गिरणीतून दळून आणले आणि असं जाडसर पीठ तयार करून घेतलं. आता बट्टी बनवताना आपल्याला किती लोकांसाठी बनवायचे आहेत त्यानुसार पीठ घ्यायचं. तर मी इथे 5-6 लोकांसाठी बट्टी बनवणार आहे, त्याच्यासाठी मी हे 4 कप पीठ घेतलेलं आहे. आता ह्या बट्टीच्या पिठामध्ये वापरण्यासाठी काही साहित्य आहे ते बघू. तर एक मोठा चमचाभर मी ओवा घेतलेला आहे. तसेच हा छोटा 1 चमचा खाण्याचा सोडा आहे तो देखील आपल्याला वापरायचा आहे. चवीसाठी मीठ आणि अर्धी वाटी तेल. आता हा ओवा आपण हातावर असा चोळून घ्यायचा, म्हणजे त्याचा सुगंध चांगला टिकून राहतो. तर आता संपूर्ण ओवा टाकून झाल्यावर लगेच हा सोडा टाकायचा. सोडामुळे बट्टी चांगली फुलते आणि चवीसाठी मीठ टाकलं. आता हे संपूर्ण सारण असं हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर मग त्याच्यात आपण हे तेल टाकायचं. तर अर्धी वाटी तेल मी इथे वापरलेलं आहे, साधारण 2 ते 3 पळ्या तेल आहे. तर आपण हे बट्टी भिजताना तेलाचा वापर करतोय आणि सोड्याचा देखील वापर करतोय. सोड्यामुळे बट्टी ही चांगली फुलेल आणि तेलामुळे ही खुसखुशीत राहील. आता हे सर्व जिन्नस टाकल्यावर हे पीठ हाताने एकसारखं मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्या नेहमीच्या कणकेप्रमाणे कणिक ही मळून घ्यायची. हे बट्टीचं पीठ जाड असतं म्हणून आपल्या नेहमीच्या पोळ्यांच्या कणकेपेक्षा थोडं पातळ असं पीठ मळायचं.
कारण ते बट्टी नंतर शिजल्यावर फुलते, म्हणून आपल्याला थोडंसं आलस असं पीठ हे ठेवायचं असतं. तर एकसारखं पीठ मळून घ्यायचं, मस्त मऊ लुसलुशीत असा याचा एकसारखा गोळा तयार करून घ्यायचा. असा हा एकसारखा कणकेचा गोळा तयार होण्यासाठी मला साधारण 4 कप पीठ होतं, तर एक मोठा कप भरून पाणी लागलेलं आहे, म्हणजे 200 ml जवळपास पाण्याचा वापर मी इथे केलेला आहे. आता हे पीठ असं हाताने चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे ते असं हलकं होईल आणि बट्टी फुलेल, कारण त्याच्यात आपण सोडा आणि तेलाचा वापर केलेला आहे. म्हणून अशा पद्धतीने एकसारखी कणिक मळून घ्यायची आणि लगेचच बट्ट्या तयार करून घ्यायच्या. अजिबात ही कणिक मुरण्यासाठी वगैरे ठेवायची गरज नाही. तर छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. बट्टी आता आपल्याला शिजण्यासाठी इडली पात्रात की चाळणीमध्ये करायची आहे, त्यानुसार तुम्ही लहान मोठ्या साईजची बट्टीही बनवू शकता. तर बट्टी बनवताना आता फक्त हातावर असा गोळा घ्यायचा, थोडंसं हाताला तेल लावून एकसारखा गोळा तयार करून घ्यायचा. आपण पुरणपोळीचा गोळा तयार करतो अगदी त्याच पद्धतीने असा गोळा करायचा आणि अशी थोडीशी चपटी करायची, म्हणजे व्यवस्थित बट्टीचा आकार येईल. तर बट्टी ज्याची त्याची बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी आहे, तर आम्ही अशाच पद्धतीने ह्या बट्ट्या बनवून घेतो. आता बट्ट्या बनवतो तोपर्यंत इकडे पाणी देखील उकडायला ठेवायचं. बट्टी वाफवण्याआधी पाणी हे चांगलं कडकडीत उकडलेलं पाहिजे, म्हणजे बट्टी ही मस्त शिजेल. आणि पाणी जर उकडलेलं नसलं तर बट्टी ही थोडीशी आतमध्ये कच्ची राहू शकते, म्हणून पाणी चांगलं उकडून घ्यायचं आणि अशा पद्धतीने प्लेट किंवा चाळणीला थोडंसं तेल लावून त्याच्यावर बट्ट्या ठेवायच्या आणि झाकण ठेवून फुल गॅसवरच आपल्याला 10 ते 15 मिनिट ह्या बट्ट्या वाफवून घ्यायच्या आहेत, म्हणजे बट्ट्या चांगल्या शिजतील. आता बट्ट्या शिजताय तोपर्यंत आपण वांग्याची भाजी बनवून घेऊ. भाजी बनवण्यासाठी मी जे हे वांगे घेतलेले आहेत ते काबरी वांगे आहेत, काटेरी. आता नुकताच हिवाळा संपून उन्हाळा लागलेला आहे, तर ह्या दिवसावर हे वांगे यायला सुरुवात झालेली आहे आणि हे वांग्यांची भाजी खूप चविष्ट लागते. त्याच्यासाठी वांगी चिरून मिठाच्या पाण्यात टाकून ठेवायची, म्हणजे ते अजिबात काळी पडणार नाही. तर आता भाजी बनवण्यासाठी मसाला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, खूप सारी कोथिंबीर, लसूण, अद्रक, जिरं असा संपूर्ण मसाला काढून घेतलेला आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि हा मसाला एकदाच बनवून फ्रीजमध्ये ठेवून त्याचा वापर कसा करायचा ती व्हिडिओ चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या मसाल्याचं आता जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आणि आता लगेचच भाजी बनवून घेऊ. त्याच्यासाठी मी छोटा कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये जर ही वांग्याची भाजी बनवली तर फक्त कुकरच्या 2 शिट्ट्या घेतल्या म्हणजे भाजी 10 मिनिटात तयार होते आणि फोडी शिजल्या की नाही ते बघण्याची अजिबात गरज पडत नाही. तर कुकरमध्ये मी सुरुवातीला तेल टाकून घेतलं, अर्धी वाटी तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की जिरं मोहरी टाकायची. जिरं मोहरी तडतडल्यावर लगेचच आपण जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते संपूर्ण टाकायचं. हा मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आणि मग त्याच्यात 1 चमचा हळद टाकायची. कुठल्याही भाजींमध्ये थोडासा हळदीचा वापर जास्त करायचा, हळद ही आरोग्यासाठी खूपच गुणकारी असते. आता असा हा मसाला तयार झाल्यावर त्याच्यातच लगेच या वांग्याच्या फोडी परतून घ्यायच्या.
चमच्याने थोडंसं कालवून घेतलं. परत राहिलेल्या संपूर्ण फोडी टाकून झाल्यावर चवीसाठी मीठ टाकलं. आता ही भाजी आपल्याला नुसतीच जर कोरडी ठेवायची असली तर अजिबात पाणी टाकायचं नाही, पण ही भाजी मला घोटलेली करायची आहे, त्याच्यासाठी मी अर्धी वाटी पाण्याचा त्याच्यात वापर करणार आहे. म्हणजे फोडी चांगल्या मऊ होतील आणि भाजी आपल्याला नंतर चमच्याने देखील घोटता येईल. पुढे मी ते तुम्हाला दाखवणारच आहे. तर अशा प्रकारे भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकून आता कुकरचं झाकण लावायचं आणि 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. 2 शिट्ट्यांमध्ये भाजी लगेचच शिजते. आता कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या. कुकर थंड झाल्यावर लगेच चेक करायचं. तर बघू शकता भाजी मस्त अशी शिजलेली आहे. म्हणूनच ही भाजी जर कुकरमध्ये केली तर अगदी झटपट तयार होते. आणि आता ह्या फोडी मऊ शिजल्यामुळे आपल्याला रवीची वगैरे घोटण्यासाठी गरज पडत नाही, तर चमच्यानेच अशा पद्धतीने भाजी चमच्यानेच घोटली जाते. तर ही अशी घोटलेली थोडीशी अलस अलस भाजी गरम गरम बट्टीसोबत खूपच छान लागते आणि आमच्या जळगावची तर स्पेशलच आहे. अशी ही घोटलेली वांग्याची भाजी बट्टीसोबतच नाही तर नुसतीच वरणपोळीचा काल्यासोबतसुद्धा खूपच छान लागते आणि 2 ते 3 दिवसाआड आमच्याकडे ही भाजी बनत असते. म्हणून तुम्ही देखील अशी माझ्या पद्धतीने एकदा तरी ही वांग्याची भाजी नक्की बनवा. तर आपली आता घोटलेली वांग्याची भाजी देखील तयार झालेली आहे आणि अर्ध्या बट्ट्या होत्या त्या देखील मी इथे स्टीमर कढईमध्ये एकदा शिजवून घेतल्या आणि बट्टीसोबत खाण्यासाठी असं पातळ वरण लागतं ते देखील मी तयार करून घेतलं. आणि ही बट्टी 15 मिनिटात मस्त वाफवलेली आहे. तर मोठी अशी बट्टीची साईज झालेली आहे. अगदी छोटे छोटे बट्ट्या ह्या मी तयार केलेल्या होत्या आणि हे पीठ एवढं छान तयार झालं होतं तर प्लेटला अजिबात चिपकलेलं नाही. तर ही अशी वाफाळलेली बट्टी आहे, ज्यांना आवडत असेल ती अशी गरम गरम देखील बट्टी खाऊ शकता किंवा बट्टीवर तूप गूळ टाकून खायची. आणि आपल्याला जर का जास्त प्रमाणात बट्ट्या ह्या 2-3 दिवसासाठी ठेवायच्या असतील तर अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आणि गरम तेलामध्ये मस्त बट्ट्या तळून घ्यायच्या, म्हणजे त्या बट्ट्या अजिबात खराब होत नाही. बट्टी तळताना तेल चांगलं तापू द्यायचं आणि मध्यम आचेवर बट्ट्या तळून घ्यायच्या. ही बट्टी आपल्याला लगेचच खायची असेल आणि कोणाला थोडीशी मऊ पाहिजे असेल तर पटकन तेलामधून काढून घ्यायची आणि जर जास्त 2 ते 3 दिवस शिल्लक ठेवण्यासाठी ही बट्टी लाल होईपर्यंत तळायची, म्हणजे ती अजिबात खराब होणार नाही. तर अशा पद्धतीने आता बट्टी देखील तळून झालेली आहे आणि ही बट्टी अजिबात तेलकट न होता एवढी कुरकुरीत झालेली आहे ना, तर हाताने लगेचच चुरा होतोय. असा हा जळगाव स्पेशल वरणबट्टी वांग्याची भाजीचा स्वयंपाक माझा फक्त 1 तासात तयार झालेला आहे. आणि बाहेर पंगतमध्ये आपण जसं जेवणाचा आस्वाद घेतो अगदी त्याच पद्धतीने मी इथे बट्टीचा चुरा करून घेतला. त्याच्यावर मस्त गरम गरम वरण टाकायचं, सोबतीला घोटलेली वांग्याची भाजी, भाजीवर खाण्यासाठी लिंबू आणि काल्यावर तूप, अशी ही संपूर्ण थाळी मी इथे तयार करून घेतलेली आहे. तुम्ही देखील नक्की बनवा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.